किती क्यूट दिसते ना. इथे केशव कॉफी पितोय. Good morning Keshav.
Good morning, good evening.
अगं गुड इव्हिनिंग होईल पण त्याची गुड मॉर्निंग.
Hi, good morning झाली.
Hello, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि आपल्या चॅनलवर आहे ना तुमच्यासोबत मी धुळ्याच्या पर्यटनचे जे काही व्हिडिओ आहेत ना ते शेअर केले होते, तर आशा करते तुम्ही बघितले असतील. जर तुम्ही बघितले नसतील ना तर चॅनलवर जा, ते बघा आणि तुम्हाला समजेल की आपल्या जवळच्या आपल्या खानदेशमध्येच खूप सारे पर्यटन स्थळ आहेत की जिथं आपण वन डे ट्रिप करू शकतो वगैरे. तर आता इकडं मी प्रेस करते नऊवारीला. ही आहे आपल्या कृष्णाची नऊवारी आणि तिला आता गणपती विसर्जनासाठी तयार व्हायचंय ना, तर त्याच्यासाठी प्रेस करून घेते मी. थोडीशी चुरगडली ती, म्हणून म्हटलं प्रेस करून जरा छान दिसेल यासाठी प्रेस करून घेते. आणि तिच्या आईने म्हणजे आमच्या सासूबाईंनी शिवून आणली तिच्यासाठी ती. हे ना ग मग
हम्म.
त्यांची साडी ती माझ्या सासूबाईंची साडी आहे आणि त्यांच्या साडीची त्यांनी शिवली ती, म्हणजे बाहेरून शिवून आणलेली आहे. चला मग आता पूर्ण साडी प्रेस करून घेते मी आणि मग बोलते तुमच्याशी. आता कृष्णाचा मेकअप पण तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे, तिचा मेकअप मी कसा करते असं. आणि अजून तिची मैत्रीण पण येणार आहे पार्लरमध्ये मेकअपसाठी, तिचा पण मेकअप आहे पार्लरमध्ये आज. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, ठीक आहे, बाय.
हॅलो.
गाडी.
कसा हवाय बेटा तुला? लाईट मेकअप हवाय, डार्क हवाय?
डार्क.
हा डार्क तुमच्या हिशोबाने घेते.
डार्क. मला जसं चांगलं दिसतं ना तसं.
हा, तिला जसं सूट होईल तशी हिशोबाने घेते.
मागे
एक मागे
मग पिन द्या मग.
तर पिन
त्याच्यातच आहे बघ.
थांब, बेल्ट आहे.
बेल्ट असेल ना.
तर आता सर्वात आधी तिला मी मस्त छान असा सेटिंग स्प्रे मारून घेतला आहे. तो थ्री इन वन आहे आणि तो मेकअपच्या आधी पण वापरू शकतो, मेकअप झाल्यानंतर सेट करण्यासाठी पण आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर मी मॉइश्चराईज करून घेतलं तिच्या फेसला आणि त्याच्यानंतर एक दोन मिनटं जाऊ दिले आणि मग नंतर घेतलं आहे मी प्रायमर. प्रायमर पण तिला मी चेहऱ्यावर लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आता दोन फाउंडेशन मी मिक्स मॅच मी सॉरी मिक्स मॅच केलेले आहेत, एकत्र केलेले आहेत आणि त्याच्यानंतर पूर्ण चेहऱ्यावर मी फाउंडेशन छानपैकी ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घेत आहे. आत्ता घेतलं आहे मी कॉम्पॅक्ट पावडर. कॉम्पॅक्ट पावडरचे पण वेगवेगळे शेड असतात, तुम्हाला हवा तो तुम्ही नॅचरल शेड जर घेतला तर ते जास्त छान वाटतं आणि आपला मेकअप जो असतो तो खूप सुंदर असा नॅचरल लुक येतो, म्हणजे असं वाटत नाही की चेहऱ्यावर खूप जास्त काही लावलेलं आहे असं. तर प्रयत्न असाच असावा की आपला जो स्किन टोन आहे त्याच जर स्किन टोनचा आपण मेकअप केला तर तो नॅचरल वाटतो, नाहीतर मग हातपाय आपले वेगळ्या कलरचे आणि चेहरा आपला जास्त पांढरा पांढरा असा वाटतो. आता मी घेतलं आहे हायलायटर आणि हायलायटर आपण आपले हायलाईट पॉईंटवर, जिथं नाकावर, हनुवटीवर, चीक बोनवर, कपाळावर असं ठिकाणी हायलाईट करून घेतलं. आणि आता लिप लायनरने आधी तिचे लिप्स मी <laughs> लाईन करून घेत आहे आणि तिला ना खूप हसायला येत होतं, फर्स्ट टाईम ती पार्लरमध्ये मेकअप करत होती त्याच्यामुळे. तर आता इकडं मी ब्रशच्या मदतीने मस्त तिला जो हवा आहे ना तो शेड लावून घेतला, पण मग तिला नंतर तो वेगळा वाटत होता, मग मी तिला म्हटलं दुसरा शेड आणखीन तिला पुन्हा लावलेला आहे, तो पण तुम्हाला तिथं व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. तर असं लिपस्टिक लावून घेतलं आहे आणि मस्तपैकी अप करायला लावलं तिला आणि मग एकमेकांवर मर्ज करायला लावलं तिची लिप्सला. आणि फेस मेकअप जवळजवळ तिचा झालेला होता, आता फक्त आय मेकअप बाकी आहे आणि तिला आय मेकअप पण थोडासा नॅचरलच हवा होता, त्याच्यामुळे आता मस्तपैकी एक लाईट कलर घेतलेला आहे, लाईट पिंक कलर, आणि वरती एक स्किन कलर घेणार आहे आणि मग दोघं छानपैकी ब्लेंड करून घेणार आहे मी. आणि असे हे दोन कलर घेतले आणि ते छानपैकी एकमेकांमध्ये व्यवस्थित मी मस्तपैकी ब्लेंड करून घेतले आहेत. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही फायनल लुक पण बघू शकताय. तर आता लायनर घेतलेला आहे आणि छानपैकी आता लायनर लावून घ्यायचं आहे. जसं आपल्याला समोरच्याला हवं आहे ना त्या पद्धतीने, जर त्यांना बारीक हवं असेल तर आपण बारीक लावायचं, जर त्यांना जाड लावायचं असेल तर मग तसं आधी विचारून घ्यायचं. ओरिफ्लेमचा मी मस्कारा घेतलेला आहे, खूप छान आहे. काही मस्कारा असे पातळ असतात ना, त्याच्यामुळे काय होतं मग ते आपल्या स्किनला खाली लागतात. मग असं थोडासा घट्ट असेल ना तर तो मस्कारा घेतला की तो फक्त आयलॅशेसला लागतो आणि त्याच्यामुळे आपलं जिथलं मेकअप असतं ना त्या मेकअपच्या ठिकाणी मस्कारा येत नाही आणि आपला मेकअप खराब होत नाही. आणि त्याच्यानंतर मग तिचे आयब्रोजसुद्धा मी छानपैकी असे डार्क करून घेणार आहे, कारण मेकअप केल्यामुळे ते थोडेसे असे पांढरे वगैरे होतात आणि त्याच्यामुळे मग व्यवस्थित लुक येत नाही.
तर आता घेतलं आहे मी शुगरचं ब्लशर आणि छानपैकी तिला मस्तपैकी गालांना ब्लश करून घेत आहे मी, म्हणजे छान आणखीन तिला मस्त दिसेल ती, गुबगुबीत गा गाल दिसतील तिचे. आणि पा तुम्ही आरशात बघून ती खूप खुश होत होती आणि तिला खूप आवडलेला होता मेकअप. आणि आता तिची मला हेअरस्टाईल करून घ्यायची होती, तर तिचे केस इतके सिल्की होते ना, तर त्यांना काहीच म्हणजे असं तिला जुडा टाकायचा होता, पण तिला म्हटलं तिला तुला गणपती विसर्जनमध्ये डान्स करायचा आहे आणि तिथं तुझा जुडा राहणार नाही, तो कधीच सटकून जाईल म्हटलं. तर त्याच्यामुळे मग मी तिला म्हटलं की तू केस ओपनच ठेव, पुढे मी फक्त काहीतरी हेअरस्टाईल तुला टाकून देते. आणि तसं मी क्रिम्पिंग वगैरे करून तिचं करू शकली असती, पण मग त्याला भरपूर वेळ पण लागतो. आणि मग कसं असतं, क्रिम्पिंग वगैरे केलं तर मग त्याचे रेट वेगळे असतात, तर त जेवढ्या जसं रेट आपल्याला दिलं समोरच्याने क्लायंटने तर त्या हिशोबाने पण आपल्याला करावं लागतं. तर आता पुढे तिला ही हेअरस्टाईल खूप छान दिसली असती, कारण बेबी हेअर्स पण खूप होते तिचे आणि पप वगैरे टाकला असतं तर ते पुन्हा आले नसते, पपमध्ये परत निघाले असते. त्याच्यामुळे म्हटलं मग तुला ही हेअरस्टाईल टाकून देते दोघं साईडने आणि मागे मग मोकळेच केस सोड असं मी तिला सांगितलं. तर आता लिपस्टिकचा शेड तिला थोडा डार्क हवा होता, मग मी नंतर इकडे तिला पुन्हा डार्क करून दिलेला आहे थोडंसं शेड. आणि मेकअपच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर आपली कृष्णा आणि ही दीदी ना सोबत गेले होते गणपती विसर्जनाच्या इथं आणि त्यांनी भरपूर डान्स केला, खूप वेळ ते नाचल्या आणि केव्हाचे सहा साडेसहा सात वाजेचे ते गेलेल्या होत्या आणि घरी आल्या त्या साधारण साडे अकरा ते बारा वाजता. तर ती कृष्णाची मैत्रीण आहे ना ही, जिचा आपण मेकअप केलेला आहे, ती सांगत होती आपल्या कृष्णाला, अगं म्हणे एवढा डान्स केला मी पण आंटींनी केलेला मेकअप बिलकुल निघाला नाही, अजूनसुद्धा तसाच्या तसा आहे म्हणे. तर तिला खूप आवडला आणि इतका तिने डान्स केला हे केलं तरीसुद्धा थोडंसं पण त्यामध्ये घाम आला नाही, तिला काहीच स्वेटिंग झालं नाही आणि मेकअप पण तसाच्या तसा होता पूर्ण वेळ आणि असा झाला होता आपला मेकअप. तर आता सी टी एम झालेलं आहे चेहऱ्याचं तिच्या आणि आपल्या कृष्णाचाच मेकअप आहे, तुम्ही सगळ्यांनी ओळखलंच असेल. आणि आता तिला मी मस्तपैकी मॉइश्चराईज करून घेत आहे तिच्या चेहऱ्यावर, मानेवर आणि असं पूर्ण आपल्याला फेस मॉइश्चराईज झाल्यानंतर एक साधारण एक दोन मिनटं थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस करायची आहे. त्याच्यानंतर आता मी घेतलं आहे हुडाचं प्रायमर आणि ते प्रायमर मी आता कृष्णाला पूर्ण चेहरा पाहते कशी ॲक्शन करते, मध्ये मध्ये थोडीशी इकडे तिकडे झाले की तिला असं वाटतं कॅमेरा आणि मी माझी काहीतरी मैत्रीच आहे असं म्हणून कॅमेराकडे बघून बघून ती वेगवेगळे एक्सप्रेशन ती देत असते.
तर ठीक आहे, असो. आता तिला मस्तपैकी छान प्रायमर लावून घेत आहे मी चेहऱ्यावर. आणि असं विचारून घ्यायचं समोरच्याला, जर तुम्ही क्लायंटला मेकअप करत असाल तर किंवा किंवा स्वतःला करत असाल तर आपल्याला माहितीच असतं की आपल्याला जास्त घाम किंवा स्वेटिंग कुठं येते, तर त्या ठिकाणी आपण मेकअप करू शकतो. आणि मेक सॉरी <laughs> त्या ठिकाणी आपण प्रायमर जरा जास्त लावायचं आहे. तर आता प्रायमर लावून झालं, साधारण दोन तीन मिनटं झाले आणि त्याच्यानंतर मग मी घेतलेलं आहे फाउंडेशन. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला आधी पण म्हटलं मी की मिक्स मॅच केलेलं आहे दोन फाउंडेशन, जे तिच्या कलर टोनला मॅच होतील असे. आणि ते पण आपण पूर्ण चेहऱ्यावर छानपैकी ब्युटी ब्लेंडरने मस्तपैकी ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ देऊन आपल्याला ब्लेंड करायचं आहे, जेणेकरून पूर्ण चेहऱ्यावर ते एकसारखं सगळीकडे लागलं पाहिजे. आणि कुठं एक्स्ट्रा प्रोडक्ट असेल ना तर ते पण ब्युटी ब्लेंडरमध्ये येऊन जातं मग, आणि कुठं कमी जास्त असेल ना तिथं पण व्यवस्थित एकसारखं लागून जातं. तर असं थोडंसं वेळ देऊन आपल्याला ब्लेंड करत राहायचं आहे. त्याच्यानंतर मी घेतली आहे कॉम्पॅक्ट पावडर आणि ह्या कॉम्पॅक्ट पावडरमध्ये दोन शेड आहेत आणि ते आपल्याला ज्याच्या चेहऱ्यावर जसं सूट होत असेल तसं आपण लावू शकतो. तर आता कृष्णाच्या चेहऱ्याचा जो शेड आहे तो मी तिच्यासाठी छानपैकी ब्रशच्या मदतीने पूर्ण चेहऱ्यावर मस्तपैकी कॉम्पॅक्ट करून घेत आहे. आणि तुम्ही बघताय की पूर्ण चेहरा एकदम छान असा ग्लो करतोय तिचावाला आणि असं वाटत नाही की मेकअप काहीतरी लावलं आहे आणि फाउंडेशन लावलेलं आहे वगैरे, असं एकदम असा नॅचरल शेड तिचा, नॅचरल कलर असा तिचा वाटतो आहे. आता तुम्ही <laughs> ती पाक डोळे कशी करते, असंच करते ती. तिला किती वेळेस सांगितलेलं आहे की तू असं चेहऱ्याचे वेगवेगळे एक्सप्रेशन नको करत जाऊ, पण ठीक आहे, तिचं चालूच असतं. आणि त्याच्यानंतर आता घेतला आहे आपण हायलायटर आणि नेहमीप्रमाणे हायलाईट आपण नाकावर, चीक बोनवर आणि हनुवटीच्या इथं, परत ओठांच्या वरती, कपाळावर असं लावून घ्यायचं आहे, हायलाईट करून घ्यायचं आहे. आणि कृष्णाची जी नवारी तुम्हाला प्रेस करताना तर मी दाखवली, तिची नेसवायची आहे. आणि ब्लाऊज पहा तुम्ही, माझं ब्लाऊज आहे ते तिला छान तिच्या मापाचं मी शेजारच्या ताईंकडून दाबून आणलं आणि तिच्या मापाचं करून दिलं, तरी थोडं सैल वाटतंय पण ठीक आहे. म्हटलं जाऊ दे आता, एवढं तेवढं चालूच असतं. आणि जी आधीची दिदी गेली ना तर तिची जी साडी होती ना ती नऊवारी नेसवायची होती, पण मला तेव्हा लक्षात नाही आलं की तो नऊवारी नेसवण्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करावा असं. तर नेक्स्ट टाईम केव्हा तरी साडीची नऊवारी जेव्हा मी नेसवेल ना तर त्यावेळेला तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आता मस्तपैकी ब्लशर करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी, तिची गाल असे पिंक पिंक मस्त दिसले पाहिजे ना त्यासाठी. तुम्ही बघताय असं असं ग्लोई मेकअप लुक वाटतोय, असं वाटत नाही की काहीतरी थोपलेलं आहे चेहऱ्यावर वगैरे असं. आणि वास्तविक पाहायला गेलं तर साईड मेकअप आहे असं नाही आहे की खूप म्हणजे याचा हेवी मेकअप आहे वगैरे, एकदम साईड मेकअप नॅचरल लुक आहे, तरी खूप सुंदर असं वाटतोय तिचा फेस.
आणि त्याच्यानंतर आता छानपैकी लिप्सला लायनर लावून घेतलं आहे मी, कारण काय असतं की एक आउटलाईन जर केलेली असली ना आपण तर मग लिपस्टिक लावायला एकदम सोपं जातं आणि मेन म्हणजे ती इकडं तिकडं पसरत पण नाही लिप लायनर लावलेलं असलं तर. आणि आता तिचा आवडता शेड तिने आधीच सांगितलं होतं, मम्मी मला हीच लिपस्टिक लावशील म्हणे. म्हटलं ठीक आहे बाई हीच लावू, तर तो पण लावून घेत आहे. आणि खूप छान शेड आहे हा. ही जीवदानीची लिपस्टिक आहे ओरिफ्लेमची, खूप सुंदर आहे आणि पिगमेंटेड आहे, खूप छान आणि खूप ला लाँग लास्टिंगसुद्धा आहे. तर पहा तुम्ही कलर पण तुम्ही बघू शकता की खूप सुंदर वाटतोय तिच्या फेसवर. आणि आता तुम्ही बघितलं की छानपैकी आय मेकअपसुद्धा झालेला आहे. काजळ कृष्णाला लावायचं नव्हतं. आणि इकडं ओरिफ्लेमचा मस्कारा लावून झालेला आहे. हुडा ब्युटीचं आय शॅडो पॅलेट आहे आपल्याकडे, त्याच्यात ते दोन शेड घेतले आणि ते छानपैकी एकमेकांमध्ये मश केले आणि मस्तपैकी आय मेकअप झालेला आहे, लायनर लावून झालेला आहे आणि टिकली पण लावून झाली. तर पहा तुम्ही <laughs> मस्त स्माईल करते ती छान, तिला आवडला आहे मस्त मेकअप. आणि छानपैकी आता सेटिंग स्प्रे मी लावून मारून घेतला तिच्या चेहऱ्यावर आणि बांगड्या वगैरे बाकीचं तर तिचं तयारी झालेली आहे. आता हेअरस्टाईल पण ती म्हणे मला तशीच करायची, तिच्या मैत्रिणीने केली तशी. आणि आता तुम्ही फायनल लुक बघू शकताय.